कशा आहात मंडळी? तर चला आज आपण पारंपरिक आळण बनवणार आहोत. आळण म्हणजेच गव्हाच्या पिठाची खीर आहे. तर याच्यासाठी आपण एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आणि त्याच्यामध्ये दोन चम्मच आपण तुपाचे टाकलेले आणि याला छान असं परतून घ्यायचं आहे. ही खीर मस्त असा गरम गरम तिखट पुऱ्याबरोबर छान लागते किंवा चपातीबरोबर छान लागते. बघा, हे छान असं आपण परतून घेतलेलं आहे. पंधरा वीस मिनटं थंड होऊ देऊया. नंतर एक भांडं घेऊ, त्याच्यामध्ये खोबरं घेऊया अर्धा वाटी आणि त्याच्यामध्ये एक मोठा चमचा तूप टाकून ह्याला छान असं परतून घ्यायचं आहे. परत त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला एक चमचा बडीशेप पावडर आणि एक चमचा विलायची आणि सुंठ पावडर टाकायची आणि ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला नंतर चार तांब्या पाणी किंवा तीन तांब्या पाणी आपल्या आवडीनुसार आपल्याला टाकायचं आहे. आता ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. वाटलंच तर तुम्ही काजू बदामही टाकू शकता. आणि नंतर याच्यामध्ये ज्या वाटीने आपण पीठ घेतली तेवढी वाटीभर गूळ घ्यायचा आहे आणि थोडंसं मीठ टाकून ह्याला थोडं उकळल्यानंतर पीठ ह्यात मिक्स करायचं आहे आणि छान असं मिक्स करू द्यायचं. गाठी होऊ द्यायच्या नाहीत. व्यवस्थित असं मिक्स केलं की गाठी निघून जातात. पाच मिनटं छान असं व्यवस्थित शिजल्यानंतर आळण आपलं तयार आहे. मस्त ज्वारीच्या पुरीबरोबर सर्व करा.